प्रभाग 15चे फुलारीचे नगरसेविका महिला नुमायन सन्माननीय श्रीदेवीताई फुलारी आणि जे नेते सन्माननीय लहान फुलारी यांनी भारत देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 2 ऑक्टोबर जयंतीनिमित्त या भागामध्ये जो आरोग्य शिबिर आयोजित केले, ते आरोग्य शिबिर उपस्थित असलेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय चेतनभाऊ नरोटे आणि काँग्रेस कमिटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय डॉक्टर, खरं म्हणजे महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा आरोग्य शिबिर फुलारी जयंती दरवर्षी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून त्यांची सेवा करण्याची त्यांची एक वृत्ती या ठिकाणी आहे. या माध्यमातून नेहमी महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त हा आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम या घेतल्या जातात. परंतु या भागातील जे गोरगरीब लोक आहेत, विशेषतः महिला भगिनी आणि युवक, मी पाहतो तो त्यांना तो जो काय आजार झालेला असेल तर त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार ते निदान करून घेत नाही, परंतु तो सदृढ आणि उत्तम आरोग्य मिळावं म्हणून सर्व डॉक्टर आपण त्यांनी त्या ठिकाणी नियोजन करून आज हा आरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल मी दोघांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चित माध्यमातून या भागातील आणि इतर भागातील सर्वांना मी विनंती करू इच्छितो, या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ करून घेऊन आपण निरोगी राहावं हीच या ठिकाणी महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण बघतो की महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर महात्मा जयंती त्या ठिकाणी आरोग्य शिबिर आज आपल्या प्रभाग 15मध्ये खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले काँग्रेस पक्षाचे पक्ष अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे आणि आपले सर्व काँग्रेस पक्षाचे माझे बांधव आणि सर्व माझ्या भगिनी आणि या ठिकाणी जे आरोग्य शिबिर देण्यासाठी जे उपस्थित झालेले आहे ते डॉक्टर मला महापालिकेचे डॉक्टर पण खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण की आपल्या आताच्या कालामध्ये जे आरोग्य शिबिर हे खूप महत्त्वाचे असल्यासारखे आहे. आपण बघतो की जे पावसाचं जो वातावरण असल्यासारखे आहे की मुलांना म्हणा, महिलांना म्हणा, अनेक लोकांना आजार वगैरे उत्पन्न व्हायला बघतात. आणि कारण की काही लोकांची परिस्थिती नसते की हॉस्पिटलमध्ये जाऊन तरी आपलं ट्रीटमेंट करणे वगैरे. आणि त्याच्या पद्धतीने आपण जे महापालिकेचे जे आरोग्य अधिकारी आहेत माने मॅडम, यांना आपण विनंती केली की आपण हे आपल्या प्रभागामध्ये आरोग्य शिबिर घ्यायचं. मॅडमने आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आरोग्य सेवा दिली. आणि आपले प्रभागामधले जे मेहत्रे डॉक्टर आहेत त्यांनी आपलं वारंवार प्रभागामध्ये हॉस्पिटल असल्यासारखं महापालिकेच्या, आणि ते पण अगदी कमी रेटमध्ये 10 रुपयाच्या रेटमध्ये लोकांना ट्रीटमेंट वगैरे द्यायला बघतात आणि चांगली त्यांची सेवा असल्यासारखी आहे. आणि आपले महानगरपालिकेचे सुद्धा खूप चांगले डॉक्टर आहेत की त्यांनी आतापर्यंत जे एवढे प्रभागामधले इतर लोक ट्रीटमेंट द्यायला बघतात ते चांगल्या पद्धतीने त्यांची सेवा करत आहेत. आणि मी डॉक्टरांचे पण खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की आपण सगळ्यांनी ह्या ठिकाणी येऊन त्यांनी जे लहान मुलं आहेत आंबेडकर हायस्कूलचे म्हणा, 10 नंबर शाळेचे म्हणा, जे प्रभाग 15 जे अनेक नागरिक आहेत त्यांना आपण जे आरोग्य सेवा द्यायचं आपण काम करत आहे आणि आम्ही असंच काम करत राहील. आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या तर्फे आमचे सर्व काँग्रेस कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरून सनी जे गांधी जयंतीनिमित्त जे गांधीने जे रस्त्यावर उतरून झाडू मारणे, स्वच्छता करणे करत केले ना, तशा पद्धतीने काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये पूर्ण काँग्रेस महाराष्ट्रामध्ये येईल. आणि एवढंच पुढच्या पार्टीला मी आवाहन करते की आपण हे कुठलेही सत्कार वगैरे न करता, फालतू खरी न करता जे लोकसेवा आपण करायला पाहिजे, आम्ही सत्कार वगैरे न करता जे दुष्काळ भाग झाले आतापर्यंत पावसामुळं आम्ही कुठला सत्कार वगैरे ठेवला, अनेक लोकांनी येऊन सनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवून सनी आपण शिबिराचा लाभ घ्यावा आणि आमच्या पूर्ण नागरिकांना, आमच्या सर्व डॉक्टर लोकांना शुभेच्छा द्यावं. एवढेच बोलून दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींच्या जयंतीचं औचित्य साधून आमच्या भगिनी नगरसेविका श्रीदेवीताई फुलारी यांनी या भागातील गरजू नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता शेवटचा माणूस जो वंचित घटक आहे अशापर्यंत सेवा पोहोचवलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून महात्मा गांधीजींनी आपलं आयुष्य संपूर्ण पणाला लावलेलं होतं. अशा महापुरुषाचं स्मरण अशा प्रकारच्या शिबिरातून, स्वच्छता अभियानातून आणि गरिबांना मदत होईल अशा उपक्रमातून ते मोठ्या उत्साहानं दिमागदार पद्धतीनं साजरा करतायत, हे अतिशय कौतुकास्पद आहे. आज समजलं की जवळजवळ 7 ते 8 हजार लोकांपर्यंत या आरोग्य सुविधा पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा जो प्रयत्न आहे तो अतिशय अभिनंदनास्पद आहे. त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो.
फुलारीताई, आमचे जवाहरलाल फुलारी यांनी महा आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. जवळपास 7,000 लोकांचे शिबिर राहणार आहे. दिवसभरामध्ये या शिबिरामध्ये अनेक लोक या ठिकाणी सहभाग होणार आहेत. पूर्ण आरोग्य शिबिर या ठिकाणी जी डॉक्टरची टीम आहे, अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. महात्मा गांधी हे भारत देशाचे महापुरुष, राष्ट्रीय पुरुष होऊन गेले. त्यांच्या स्मरणार्थ उद्या जयंतीनिमित्त हे महा आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, प्रभाग 15 मधील सर्व आमच्या महिला भगिनींनो, मी आज आपल्याला आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये सहभाग व्हावं, या शिबिराचा लाभ घ्यावा या ठिकाणी विनंती करतो. व फुलांचे अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आपण केला. कुठलेही पाच पैसे न घेता हे मोफत शिबिर आहे आणि असं गरिबांना आत्ताच्या काळामध्ये हॉस्पिटल परवडत नाही, पण एक चांगली टीम करून डॉक्टर आणि फुलारते यांच्या माध्यमातून जे गरजू लोक आहेत त्यांना या ठिकाणी दिवसभरामध्ये हे शिबिराचा आपण लाभ घ्यावा या ठिकाणी विनंती करतो.